लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसांपासून जो तिढा निर्माण झाला होता त्याच्यावर अखेर पडदा पडलेला आहे आणि अ, शरद पवार साहेबांकडे मोहिते पाटलांनी आपली उमेदवारी घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये किंगमेकर म्हणा किंवा गेम चेंजर म्हणा ठरलेले आहेत अ, उत्तम जानकर आणि ते आज आपल्यासोबत आहेत. एकूण या लोकसभेच्या निवडणुकीमधील त्यांची भूमिका आणि पुढील रणनीती काय असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. अ, पहिल्यांदा तुम्ही अ, म्हणजे पारंपरिक विरोधक मोहिते पाटलांच्या सोबत अ, सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे, नेमकी ती भूमिका काय आहे पहिल्यांदा?
<clears throat> निश्चितपणानं गेल्या दहा वर्षापासून देशामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि या सरकारमध्ये गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी माणसाला तर सोडाच, पण ज्याही नेते मंडळींनी यांचं सरकार आणलं, आपापले गट तट सोडून मी आणि मोहिते पाटलांनी यांना या मतदारसंघामधून खासदार निवडून दिला आणि त्याची किंमत करणं, त्या लोकांना न्याय देणं, आमच्याबरोबर असणाऱ्या लाख लाख लोकांच्या भवितव्याचा विचार करणं, त्यांच्या योजना मार्गी लावणं हे तर सोडाच, परंतु त्यांनी कूटनीती करून आम्हा म्हणजे प्रत्येक तालुक्यातल्या या राज्यातल्या पुढाऱ्यांना संपवणं हा अजेंडा बाहेर काढला आणि कुणीतरी दुसरीच नेते या ठिकाणी तयार करण्याचा त्यांचा डावपेच किंवा ती प्रक्रिया त्यांनी सुरू केली. त्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी राम सातपुतेंनाही निवडून आणलं. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही जागरूक होतो आणि ही नवी दिशा भारतीय जनता पार्टीला या सत्तेमधून बाहेर सारणं आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या बाजूने उभं राहणं हे आम्हाला आमच्या राजकीय वैरापेक्षा, दुश्मनीपेक्षा, विरोधापेक्षा महत्त्वाचं वाटलं म्हणून आम्ही एकत्र आलेलो.
तुम्ही सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तिकिटाची मागणी केली होती, ते पण तुम्हाला नाकारण्यात आलं किंवा तुम्हाला डावलण्यात आलं.
हो.
त्यानंतर अ, या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पण मोहिते पाटलांना डावलून पुन्हा अ, निंबाळकरांना तिकीट देण्यात आलं. कुठंतरी अन्याय झाल्याची भावना आहे?
नाही, निश्चितपणानं दोन्ही ठिकाणी <clears throat> उमेदवारी मागणं हे काय कोणत्याही पक्षामध्ये गैर नाही, पण आम्हाला शंभर टक्के त्याची खात्री होती की हे उमेदवारी आपल्याला देत नाहीत. कुठून बीडहून अजून कुठून बाहेरून या तालुक्यामध्ये या तालुक्याचं महत्त्व जावं, या तालुका पहिल्यासारखा विकासाच्या वाटेवरून घसरून बाजूला न्यावा या उद्देशाने गेल्या पाच दहा वर्षापासून प्रयत्न होत होते आणि म्हणून आम्ही उमेदवाऱ्या नक्की मागितलेल्या होत्या. आणि आम्ही मात्र जागरूक होतो की हे आपल्याला फसवणार आहेत, उमेदवाऱ्या देणार नाहीत, आपलं महत्त्व कमी करणार आहेत. म्हणून आम्ही निश्चितपणानं काही ना काहीतरी भविष्याचा वेध घेऊन आमच्याही बुद्धी बुद्धीनुसार कोतीनुसार आमची समीकरणं सुरू होती.
फडणवीस साहेबांनी तुम्हाला बोलवलं, तिथं सकारात्मक चर्चा झाल्याचं तुम्ही माध्यमातून सांगितलं होतं. त्यानंतर पवार साहेबांशी तुम्ही भेट घेतली, तिथेही सकारात्मक चर्चा झाल्याचं तुम्ही सांगितलं होतं. दोन्ही चर्चा जर सकारात्मक झाल्या होत्या तर पवार साहेबांनी असा कुठला शब्द दिला की तुम्ही पवार साहेबांची ऑफर स्वीकारली?
नाही, निश्चितपणानं चालू विमानातनं उडी मारून रिक्षामध्ये बसणं तसं धोकादायक होतं. मी विमानामध्ये बसल्यानंतर त्यांना एवढंच सांगितलं होतं की या तालुक्याची आणि आमच्याही राजकीय नेतृत्वाची वाया गेलेली दहा वर्ष आणि हे आयुष्य तुम्ही भरून देत असाल तर निश्चितपणानं तुमच्याबरोबर येऊ. तुमचं वागणं आणि तुम्हाला दिलेल्या मतं आणि तुम्हाला दिलेला हा पुरोगामी माढा, पुरोगामी पश्चिम महाराष्ट्र असताना सुद्धा तुम्ही जाणून बुजून केलेल्या या आमच्या बाबतीमध्ये, या तालुक्याच्या बाबतीमध्ये जी बी तुमचं धोरण होतं ते अतिशय वाईट पद्धतीचं होतं. आणि मग मी आता तुमच्याकडे काय मागण्यासाठी नाही, तर या तालुक्यातील एक लाख लोकांचं दहा वर्षानं बर्बाद झालेले जे आयुष्य आहे ते भरून देण्याची योजना काय असेल तर तेवढीच सांगा. आणि त्या संदर्भानं त्यांच्याकडे काय उत्तर मिळालं नाही, म्हणून मी विमानातून उडी टाकली आणि पवार साहेबांच्या रिक्षात बसलो.
तुतारी हाती घेताना पवार साहेबांनी विधानसभेच्या संदर्भात काही शब्द दिलाय का तुम्हाला?
नाही, पवार साहेबांकडून मी कुठल्याही शब्दाची माझी अपेक्षाही नव्हती. हे भारतीय जनता पार्टीचं कुटील कारस्थान करणारं आणि सर्वसामान्यांच्या विरोधामधलं सरकार घालवणं एकमेव अजेंडा घेऊन या ठिकाणी मी अजितदादा पवार या गटामध्ये काम करतोय आणि आमच्याही नेत्याचा अजित पवारांचा पराभव करूनच मी तो पक्ष सोडणार आहे. आता मी सध्या त्यांच्या पक्षामध्ये आहे.
ह्याच संदर्भात एक प्रश्न निर्माण होतो की तुम्ही अजितदादांच्या गटात काम करत नाही, पण परवाच तुम्ही का कार्यक्रमा दिवशी, मीटिंग दिवशी एक वक्तव्य केलं की सुनेत्राताई पवारांचा पराभव झाल्यावरच मी पक्ष सोडणार आहे, असं तुम्ही वक्तव्य केलं होतं. माढ्यामधली नाराजी तुमची समजू शकतो, मोहिते पाटलांची समजू शकतो, तुमची समजू शकतो, परंतु सोलापूर आणि बारामतीचं काय?
नाही, निश्चितपणानं अजित पवार सुद्धा ज्याही पद्धतीनं कमळाच्या दोरीला बांधले गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचंही काय होणार आहे ही नक्की मला माहिती आहे. आणि म्हणून अजित पवारांचा पराभव हा माननीय पवार साहेबांचं घड्याळ नेणं, पक्ष फोडणं, सगळ्या यंत्रणा, निवडणूक आयोग, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, सगळ्या एजन्सीनी ही पक्ष फोडण्यासाठी मदत करणं आणि चिन्हासहित पक्ष देणं, ह्या बाबी ह्या ज्या राज्यातल्या जनतेला अजिबात आवडल्या नाहीत. आणि अजितदादा ज्या सांदाडीला खितपत पडलेले आहेत त्यातून त्यांची सोडवणूक करण्यासाठी त्यांचा पराभव करणं गरजेचं आहे. म्हणून त्यांच्या पक्षामध्ये त्यांचा पराभव करेपर्यंत मी असणार.
महत्त्वाचा असा प्रश्न आहे की तुम्ही धनगर समाजाचे नेतृत्व करताय, धनगर समाज सगळा पूर्ण तुमच्या पाठीशी उभा आहे, तर धनगर आरक्षणाचा जो प्रश्न आहे या संदर्भात राष्ट्रवादीकडून म्हणजे पवार साहेबांकडून काही सकारात्मक असं आश्वासन मिळालं आहे का?
नाही, निश्चितपणानं आमच्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा भारतीय जनता पार्टीने संपवलेला आहे. गेली दहा वर्षे ते सत्तेमध्ये आहेत आणि पहिल्या कॅबिनेटपासून ते केंद्र सरकारपर्यंत त्यांना करण्यासारखं बरंच काय होतं, परंतु त्यामध्ये जे जे आदिवासीला ते ते धनगरांना अशा बावीस योजना आणि या बावीस योजनेला बावीस रुपये सुद्धा दिले नाही. आणि पुन्हा काय समाज बांधवांनी सरकार न्याय देत नाही म्हणल्यानंतर न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, या दोन्हीच्या माध्यमातून न्याय मागण्याचा प्रयत्न केला आणि ही न्याय संस्था सुद्धा याच सरकारच्या टाचेखाली आहे. त्यानं जो न्याय दिला तो न्याय पाहून निश्चितपणानं माझ्यासारख्या एक तळमळीच्या कार्यकर्त्याला धक्का बसला. धनगड आणि धनगर हे वेगळे आहेत हे जसं मुंबई उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तसं आम्ही सुद्धा जनतेला भाजप आणि धनगर हा वेगळा आहे आणि तो निश्चितपणानं भाजपचा हिशोब पुरा करेल या निवडणुकीच्या माध्यमातून, त्यासाठी मी मैदानामध्ये उतरलो.
शेवटचा प्रश्न असा आहे की आता ही लोकसभा आणि येणारी विधानसभा सुद्धा, याच्यात उत्तमराव जानकरांची रणनीती काय असणार आहे, कशा पद्धतीनं सामोरं जात आहे लोकसभेला आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेत?
निश्चितपणानं <clears throat> Lok Sabha असो किंवा विधानसभा असो, रणनीती हे पक्षाचे प्रमुख माननीय शरदचंद्रजी पवार साहेब ठरवतात, इकडे उद्धव ठाकरे ठरवतात, महाविकास आघाडीचे लोक ठरवतात. त्यामधला एक छोटासा शिलेदार म्हणून जी भूमिका माझ्या वाट्याला येईल, मला जी जबाबदारी दिली जाईल ती निश्चितपणानं पार पाडू, एवढं या संदर्भानं सांगतो.
हे होते उत्तमराव जानकर आणि माढा मतदारसंघामध्ये किंग मेकरच्या भूमिकेत असलेले किंवा गेम चेंजरच्या भूमिकेत असलेले उत्तमराव जानकर यांनी आपल्या सर्व प्रश्नांना आणि विशेषतः माढा लोकसभा मतदारसंघातील राजकारण आणि अ, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल यांच्याही राजकारणाविषयी सडेतोड अशी आपली भूमिका अ, आपल्यासोबत बोलताना व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.